नमस्कार मुंबई आउटलुक मध्ये तुमचं स्वागत आहे विधान परिषदेतील पाच आमदारांच्या जागांवर येत्या निवडणूक होणार आहे आहे यात अजित अजित पवार गटाच्या वाट्याला एक जागा मिळणार या एका जागेवर पवारांचे चिंचवडमधील खंदे समर्थक नाना काटेने दावा केलाय चिंचवड विधानसभेतील बंडखोरी मागे घेताना मला पुढे संधी दिली जाईल असा शब्द अजित पवारांनी दिला होता हा शब्द अजित दादा या विधान परिषद निवडणुकीत पाळतील आणि मला उमेदवारी देतील असं म्हणत फडणवीस यांनीही माझ्याशी संवाद साधला होता आणि तुम्ही शंकर माघार घ्या आम्ही भविष्यात तुमच्यासाठी कुठेतरी कामी येऊ असं मुख्यमंत्री म्हणाले होते याची आठवण करून देत आता तो क्षण आणि तो दिवस या विधान परिषद निवडणुकीच्या निमित्ताने आल्याचं काटे म्हणाले तसेच यावेळी आमदार शंकर जगताप ही माझ्यासाठी ही शब्द टाकतील आणि विधानसभेची परतफेड करतील अशी अपेक्षा देखील काटेने यावेळी बोलून दाखवली ज्या पद्धतीनं चिंचोड विधानसभेची जागा ही भारतीय जनता पार्टीला डिक्लेअर झाली त्या दिवशी आ, महायुती म्हणून मी माघार घेण्याचा जो दिवस होता त्या दिवशी आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री मान्य अजित दादा पवार यांची माझी ज्यावेळेस भेट झाली त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की महायुतीचा धर्म पाळून आपल्याला महायुतीच्या उमेदवाराचं काम करावं लागणार आहे त्यावेळेस मी देखील दादांचं जे मत आहे त्या मताची सहमत होऊन मी माझी बंडखोरी थांबवून महायुतीच्या उमेदवाराचं काम केलेलं आहे आणि दादांनी सांगितलं होतं की पुढच्या वेळेस नक्कीच काही विचार करू तुझा आत्ता तू महायुतीचं काम कर आणि त्या पद्धतीने आपण काम करून या चिंचोड विधानसभेतील उमेदवाराला नक्कीच चांगल्या मताने निवडून वापर आणलेलं आहे त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये नक्कीच माझा विचार होईल अशी अपेक्षा आहे पुढची वेळ आहे नक्कीच ज्या पद्धतीने आपण जर पाहिलं तर पिंपरी शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे चार आमदार आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक आमदार आहेत त्यामुळं येणाऱ्या महापालिकेची निवडणूक असेल किंवा या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला पिंपरींचवड शहरात एक ताकद निर्माण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा एक आमदार असणं गरजेचं आहे आणि माझा विचार दादा करतील अशी मला अपेक्षा आहे माघार घ्यावी नक्कीच ज्या फडणवीस माघारीचा जो दिवस होता त्या दिवशी आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मला कॉल केला होता माहितीचा धर्म बाळून तुम्ही आम्हाला सहकार्य करावं असं देखील मला त्यांनी सांगितलं होतं आम्ही भविष्यात तुमच्या कुठंतरी उपयोगी येऊ आणि हीच ती वेळ आहे की चिंचोड चिंचोड विधानसभेचे आमदार शंकर जगताप हे देखील माझ्यासाठी प्रयत्न करतील